नमस्कार. आजचा मी व्हिडिओ अपलोड करत आहे सुशील कुमार शिंदे, ज्यांचं फाईव्ह डिकेड्स इन पॉलिटिक्स हे पुस्तक, आत्मचरित्रपर पुस्तक नुकतंच प्रकाशित झालं, त्यांच्याविषयी. त्या पुस्तकात त्यांनी सावरकरांच्या विषयी काही टिप्पणी केलेली आहे आणि ती मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेली आहे. वारंवार सावरकरांच्यावर हिंदुत्वावर घसरण्यापेक्षा त्यांनी दलितोद्धाराचं जे काम केलेलं आहे, त्यांचा विज्ञाननिष्ठ दृष्टिकोन आहे, याच्याकडे आपण पाहिलं पाहिजे, असा एक प्रकारे सल्ला सुशीलकुमार शिंदेंनी दिलेला आहे. तर सुशीलकुमार शिंदे म्हणजे एकोणीसशे चौऱ्याहत्तरपासून तर दोन हजार चौदापर्यंत अगदी राज्यमंत्री, महाराष्ट्रातल्या राज्यमंत्री पदापासून तर महारा देशाचे गृहमंत्री या यासारख्या पदापर्यंत पोचलेले आणि उपराष्ट्रपती होता होता राहिलेले अशा लेव्हलचे एक काँग्रेसमधले ज्येष्ठ व्यक्तिमत्व आहे. आता अशा व्यक्तींनी हे तेव्हा म्हणणं जेव्हा आपल्या भारत जोडो यात्रेत किंवा त्या राहुल गांधींनी माफीवीर या शब्दात सावरकरांची संभावना केलेली होती. अर्थात काँग्रेसला हे नवल नाही, कारण काँग्रेसमध्येच राहून मोठे झाल्यानंतर आयुष्याच्या अंतिम क्षणी अशा प्रकारची कृत्य करणं की काँग्रेसच्या नेमक्या विरोधात विरोधक असलेल्यांनाच चांगलं म्हणणं किंवा त्यांच्याबद्दल दोन शब्द चांगले त्यांना भेट देऊन येणं, ही घटना याही आधी दोन हजार अठरा साली प्रणव मुखर्जींच्या बाबतीत घडलेली आहे. अगदी मंत्री, केंद्रीय मंत्री पदापासून तर राष्ट्रपती पदापर्यंत प्रणव मुखर्जींची दोन हजार सतरापर्यंतची वाटचाल होती. हा एक मात्र त्यांना मिळालं नाही, ते म्हणजे पंतप्रधानपद, जी त्यांना खंत होती एकोणीसशे चौऱ्याऐंशी आणि दोन हजार चार या दोन्ही वेळेला. कारण दोन हजार एकोणीसशे चौऱ्याऐंशीला त्यांना असं वाटत होतं इंदिरा गांधींच्या हत्येनंतर ते सर्वात ज्येष्ठ मंत्री आहेत, त्यामुळे त्यांना पंतप्रधानपद मिळावं हे त्यांनी बोलून दाखवलं. तिथेच त्यांच्या जीवनातला एक राजकारणातला एक्झाईल ज्याला म्हणतील असा तो काळ सुरू झाला आणि हळूहळू ते फेकले गेले. पुन्हा नरसिंहरावांनी त्यांना पक्षात घेतलं, आले, मोठे झाले, हळूहळू सोनिया गांधींच्या अंतस्थ वर्तुळात गेले. पण इतकं होऊन सुद्धा दोन हजार चारला जेव्हा पंतप्रधान निवडावा याविषयी चर्चा सुरू झाली तेव्हा नेहरू गांधी परिवाराने तथाकथितरित्या एक निर्णय घेतलेला होता नरसिंहराव यांच्या अनुभवानंतर की आता राजकारणी कोणालाही पंतप्रधान करायचं नाही, आणि त्याच्यामध्ये ते मागे पडले.
शेवटी त्यांना राष्ट्रपती पद मिळालं, पण पंतप्रधान पद काही मिळू शकलं नाही आणि त्यांना त्या मनमोहन सिंग यांच्याच हाताखाली काम करायला लागलं ज्यांना त्यांनी एकेकाळी आर बी आय गव्हर्नर म्हणून नियुक्त केलं होतं. आता हा राग असावा किंवा हा राग असेल म्हणूनच की काय, दोन हजार अठराला संघाच्या एका कार्यक्रमात जिथे डॉक्टर मोहन भागवत होते तिथे प्रणव मुखर्जींनी हजेरी लावली. हेडगेवारां हे एक देशभक्त होते अशी त्यांनी टिप्पणी केली, ज्याच्यावर त्यांच्या त्यांची कन्या शर्मिष्ठा हिनी पण टीका केलेली होती. प्रणव मुखर्जींचं मात्र म्हणणं असं होतं की मी तिथेही जाऊन काँग्रेसचीच विचारधारा सांगेन. काहीसा तोच प्रकार आता शिंदेंच्या बाबतीत घडत आहे का? किमान असं म्हणता येऊ शकत शकतं क्षणापुरतं की प्रणव मुखर्जींना दोन वेळेला पंतप्रधान पद त्यांच्या अगदी जवळ आलेलं असताना मिळू शकलं नाही. तसं काय झालंय शिंदेंच्या बाबतीत? शिंदेंना तर सगळं मिळालेलं आहे. अगदी महाराष्ट्राचे पहिले दलित मुख्यमंत्री होण्याचा मानही त्यांना मिळालेला आहे. गृहमंत्री बनले, लोकसभेचे पक्षनेते, आपल्या पक्षाचे नेते बनलेले होते. मग अशा अवस्थेत त्यांना नेमका सावरकरांचं आणि त्यातनं त्यांची कन्या प्रणिती ही आज खासदार आहे. सोशल मीडियावर चक्क अशा प्रकारे एक अफवा व्हायरल होत आहेत की राहुल गांधी आणि प्रणिती शिंदे यांचा विवाह होऊ शकतो. या अफवा या अफवा आहे, त्याबद्दल मी काहीही बोलत नाही, त्या अफवाच मी तसं फक्त म्हणत आहे. पण अशा परिस्थितीत सावरकरांचं विज्ञाननिष्ठ हिंदुत्व आणि दलितोद्धार हा आठवावा की त्याचबरोबर इतरही गोष्टी ज्या आहेत त्यातलं सावरकरांनी किमान दहा ते बारा वेळा माफी मागितली, हे एका मिनिटात आपण विसरलो का? हा एक फार मोठा प्रश्न आहे. त्याचबरोबर सावरकर हे गांधी हत्येतील आरोपी होते, भलेही त्यांची निर्दोष मुक्तता झालेली असेल, पण सावरकर हे गांधी हत्येतील एक आरोपी होते ही वस्तुस्थिती आहे. आणि सावरकरांना ब्रिटिश सरकारकडून साठ रुपये पेन्शन मिळत होती. आपण या तिन्ही गोष्टी विसरून केवळ दलितोद्धार आणि विज्ञाननिष्ठा याबद्दल सावरकरांना मानायचं का? शिंदेंच्या या बोलण्यात कुठेतरी संकुचित प्रांतीयवाद तर डोकावत नाहीये असं मला वाटतं.
आणि नेहमीप्रमाणे काँग्रेस मात्र या बाबतीत अजूनही शांत आहे, कारण या पुस्तकाचं विमोचनसुद्धा काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे जे स्वतः दलित आहे त्यांच्या हस्ते झालेलं आहे. या विषयावर आपली प्रतिक्रिया काय आपण मला द्या, मी आपल्याला उत्तर देईन. धन्यवाद. माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबा. जवळपास आठशे सबस्क्रायबर झालेले आहेत, पस्तीस हजार व्ह्युअर्स आहेत. लवकर मला पन्नास हजार आणि पन्नास हजार व्ह्युअर्स आणि हजारच्या वर सबस्क्रायबरकडे नेऊन.